नमस्कार, मी मयुरेश वाघ. अ, आपण पाहतात News eleven Maharashtra. सहा मे आहे, संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि मी म्हाडा संकुलामध्ये उभा आहे. अ, म्हाडा संकुलामध्ये आपण हा म्हाडातनं म्हाडा संकुलामध्ये इकडे उभा आहे. हा तीस मीटरचा रोड आहे. ही म्हाडाची तेरा नंबरची बिल्डिंग आहे आणि याच्या पुढे आपण काही दिवसांपूर्वी live केलं होतं. हा मेफेअरचा प्रोजेक्ट आहे आणि अ, हा एक ब्रिजचं काम गेले काही महिने सुरू होतं आणि ते काम ज्यावेळेला पूर्ण झालं त्यावेळेला आपण live केलं होतं. या अ, शॉर्टकटचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना आता लोक करतायत. या रस्त्या शॉर्टकट ब्रिज आणि रोडचा वापर लोक मोठ्या प्रमाणात करतायत. खास करून जर आपण बघितलं तर म्हाडा संकुलातून म्हाडा संकुलातून लोक बोळींज, उमराळे, करमाळे, मेफेअर, खारोडी या ठिकाणी जाण्यासाठी लोक या याचा वापर करतात. हे बघा, आता हा ब्रिजचं काम पूर्ण झालं आहे. हा जो अप्रोच केलेला आहे, हा हा अप्रोच खरं तर थोडासा हम्म, कमी केलेला आहे. हा वाढवायला पाहिजे होता. हा जो या ब्रिजचा जो आहे हा रोड सरळ इकडून आपण म्हाडातनं आलो, अ, आपण म्हाडा संकुलातून आल्यानंतर म्हाडा संकुलातून आल्यानंतर या ब्रिजवरनं हा नाला आहे, या ब्रिजवरनं आपण सरळ अ, मेफेअरला उतरणार आणि पुढच्या पावसाळ्यानंतर हा जो रोड आहे हा पुढे सरळ ॲब्रॉलपर्यंत, ॲब्रॉलपासून पुढे जे पी नगरपर्यंत करण्याचा प्रस्तावित आहे. इथपर्यंत हा तीस मीटर बाय तीस मीटरचा हा ब्रिजचं काम महानगरपालिकेच्या पैशातून झालेला आहे. स्थानिक नागरिकांचा नागरिकांचा खूप आग्रह होता. म्हणजे आपण विरार स्टेशनवरनं निघाल्यानंतर आपल्याला म्हाडा संकुल, म्हाडा संकुलातून आल्यानंतर डायरेक्ट या ब्रिजवरनं आपण अ, बोळींज, अ, उमराळे, करमाळे, जे पी नगर, नंदाखाल त्या भागात जाऊ शकतो. सध्याचा जो एक्झिस्टिंग रोड आहे विरार ते अ, सध्याचा जो एक्झिस्टिंग रोड आहे विरार ते अ, खारोडी, त्या म- वरती त्या रोडवरती ट्रॅफिक पण खूप वाढलेली आहे आणि पावसामध्ये ब बऱ्याच वेळेला तिकडे अ, पाणी भरतं. ज्या अतिवृष्टी झाल्यानंतर त्या रोडला पाणी भरतं, त्यामुळे त्यामुळे अ, पर्यायी रस्त्याची एक अ, गरज होती आणि पर्यायी रस्ता एक पर्यायी रस्ता या निमित्ताने उपलब्ध झालेला आहे.
चांगल्या कामाची स्तुती करा.
अ, म्हाडा संकुलातून मा यशवंतनगरला अ, म्हाडा संकुलामध्ये महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे, इकडे बोळींज पोलीस स्टेशन आहे. म्हाडा संकुलातले सगळे रस्ते म्हाडाने डेव्हलप केलेले आहेत. आता म्हाडाच्या या रोडवरनं आपण सरळ आल्यानंतर या ब्रिजचा वापर बघा. या ब्रिज आता हा जो अ, पोहोच रस्ता, अप्रोच रस्ता ब- ब्रि- महानगर केलेला आहे, हा थ- खरं तर थोडासा डेंजरस मला वाटतो आहे, कारण याचा अप्रोच थोडा मोठा करायला पाहिजे होता. आपण जे बाकीच्या ठिकाणी ब्रिजची कामं करून घेतली त्याच्यामध्ये अप्रोच रोड सगळे मोठे ठेवलेले आहेत. हा अ, आता प्र हे बघा, याच्यावरनं जाताना थोडंसं हे वाटतं. हा ब्रिज आहे आणि हा ब्रिज आहे बघा, हा इकडे उतरतोय आणि हा नाला आहे, हा मेफेअरचा प्रोजेक्ट आहे. हा रोड सरळ इकडून, मी तुम्हाला सांगितलं होतं, हा रोड सरळ इकडून सरळ हा ॲब्रॉलपर्यंत जातोय. इथून पुढे वीस मीटरचा रस्ता प्रस्तावित आहे विकास आराखड्यामध्ये ॲब्रॉलपर्यंत, ॲब्रॉलपासून जे पी नगरपर्यंत. मी काही दिवसांपूर्वी आमदार राजन नाईक यांच्याशी चर्चा केली होती. त्यांनी असं सांगितलं मला की डेव्हलपमेंट प्लॅनप्रमाणे हा रोड पुढे ॲब्रॉलपर्यंत आणि जे पी नगरपर्यंत हा रोड विकसित व्हावा यासाठी सगळे मिळून प्रयत्न, ते आमदार साहेब पण प्रयत्न करणार आहेत. मी सुद्धा त्यांच्या त्यांच्याकडे पाठपुरावा करून हे काम करून घेणार आहे. आणि सगळ्यात मोठा फायदा आहे की हा ब बोळींज ग्रामस्थ, उमराळे, करमाळे, जे पी नगर या ही जी गा ग्रामीण भाग आहे आमच्या आगाशी, बोळींज इथून आगाशी इथून लोकांना जर यायचं असेल तर या रोडचा एक चांगला या ब्रिजचा वापर होऊ शकतो. आणि आता याचं क्रेडिट कोणाचं काय कोणाचं हे हे बघा, हा ब्रिजवर मी उभा आहे, चांगलं काम सगळं झालेलं आहे. आणि आम्ही सुद्धा याचं उद्घाटन मी सुद्धा करणार होतो म्हाडाच्या सगळ्या आमच्या लोकांना घेऊन, पण क्रेडिटपेक्षा लोकांना सोयीसुविधा झाल्या आहेत. लोक क्रेडिट कोणाचे लोकं ठरवतील. फायनली हा निर्णय लोकांना माहिती असतं की कोण आ कोण आल्यानंतर कामं होत आहेत काय नाही. त्यामुळे त्या वादात किंवा त्या श्रेयवादात आपल्याला जायचं नाही आहे. पण लोकांसाठी एक चांगलं काम लोकांच्याच पैशातून, टॅक्स पेअरच्या पैशातून हे झालेलं आहे. त्यामुळे एक समाधान आहे निश्चितपणे. हे म्हाडा संकुल समोर आहे. हा या ब्रिजवर आपण इकडे उभे आहोत. आपण जर बघितलं तर म्हाडा संकुलाला तीस बाय तीस मीटरचा हा ब्रिज झालेला आहे. आणि बऱ्याच वेळेला म्हाडाच्या मध्ये जे सगळं हे बघा, हा ब्रिज आहे आणि हा नाला आहे. आता हे सगळं नाला क्लीन करून या ठिकाणी ट्रेकिंग टेक मराठी यांनी म्हटलं स्ट्रीट लाईट्स लावून घ्या. हो, या ब्रिजवर आता स्ट्रीट लाईट्सचे एक तीन तीन सहा पोल तरी लावण्याचा आपण त्याच वेळेला सांगितलेलं आहे, कारण रात्रीच्या वेळेला स्ट्रीट लाईटची नितांत आवश्यकता आहे. आणि हा नाला आहे आणि या नाल्यावरती हा ब्रिज इकडे हा ब्रिज इकडे झालेला आहे. आणि जर आपण बघितलं तर हा ब्रिजचं काम सगळं चांगलं झालेलं आहे. आणि समोर मेफेअरचा प्रोजेक्ट आहे. ज्यांनी ज्यांनी नरेश उन्याळ यांनी म्हटलं जय श्रीराम, धन्यवाद मयुरेश भाऊ माहिती दिल्याबद्दल. ज्यांना ज्यांना अजून माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना ही माहिती व्हिडिओद्वारे द्या की मेफेअरच्या इकडे हा ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे. जवळपास सव्वा तीन करोडपेक्षा जास्त खर्च करून या ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे. अप्रोचवर खडी टाकलेली आहे, ही खडी बसली पाहिजे. ही खडी बसल्यानंतर आणखी डांबरीकरणाचे दोन लेअर येऊन हा रोड केला जाईल, पण तो पावसाच्या नंतर केला जाईल असं मला इंजिनियरने सांगितलेलं. त्यामुळे हा ब्रिज या इकडे मेफेअरच्या इकडे केलेलं आहे. आपण खारोडीवरनं मे आतमध्ये आल्यानंतर या ब्रिजवरनं आपण सरळ या ब्रिजवरनं इकडून आपण सरळ जाऊ शकतो म्हाडामध्ये. म्हाडातून सरळ महानगरपालिकेचं ऑफिस, महानगरपालिकेच्या ऑफिसच्या समोरून आणखी एक रोडचं काम विराटनगरला निघतो आहे. म्हणजे तुम्हाला विरार स्टेशन ते शिशिर शिवलकरांनी म्हटलं साहेब वरून बघतोय तुम्हाला मेफेअरमधून, धन्यवाद, तुम्ही मला बघताय, मी तुम्हाला हात करतोय. आणि धन्यवाद. नरेश जैन यांनी म्हटलं की खूप चांगलं काम आहे. तर हा म्हाडातून आलेला आहे हा रोड तीस मीटरचा, आधीच म्हाडाने डेव्हलप केलेला आहे. तिथून हा ब्रिजचं काम झालेलं आहे पूर्ण. या कामाला आपलं नागरिकांची मागणी होती, नागरिकांची मागणी होती, खास करून ग्रामीण भागातल्या लोकांची मागणी होती की आम्हाला हा ब्रिज करून मिळावा आणि त्याच्या त्या लोकांच्या मागणीला आपला पाठिंबा होता आणि चांगल्या कामाला नेहमीच समर्थन आपलं राहिलेलं आहे आणि त्यामुळे हे झालेलं आहे ब्रिज. आणि हा ब्रिज आता याचा वापर पण लोकांनी चालू केलेला आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपण सगळीकडे शेअर करा. विजय आव्हाडाने म्हटले आम्ही पण बघत आहेत, जय श्रीराम, कीप it up Pritam Raut यांनी म्हटलंय. विजय आव्हाडाने म्हटलं आम्ही पण बघत आहेत. खरं तर यशवंतनगर, म्हाडा आणि मेफेअर या परिसरामध्ये आपले News11 Maharashtra खूप लोक बघतात, त्यामुळे हा मेफेअरचा प्रोजेक्ट आहे. फक्त आता पावसामध्ये इकडे पाणी भरणार नाही याची आपण सगळ्यांनी मिळून काळजी घेऊया. नालेसफाईची कामं च चालू आहेत, प्रशासनावर एक लोकांचा दबाव असला पाहिजे आणि पा पाणी भरणार नाही एवढं आपण बघूया. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त आपण लोकांना सांगा की हा म्हाडातून इकडे आपण येतोय, इथून मेफेअरच्या इकडून सरळ एक रोड इकडून आपण खारोडीला या साईडला जाऊ शकतो आणि दुसरा आपण सरळ इकडून हा रोड भविष्यामध्ये पुढच्या या पावसानंतर आपल्याला इकडे ॲब्रॉलपर्यंत, पुढे जे पी नगरपर्यंत विकास आराखड्यात दर्शवलेला रस्ता, डी पी रस्ता म्हणजे काय तर डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये रस्ते दाखवलेले असतात. वैभव कांचन म्हटलं very good development done but who, बघा कोणी केलंय काय केलंय, प्रशासकीय राजवट सध्या चालू आहे, त्यामुळे जर काय वाईट झालं तर ते प्रशासनाने केलं, चांगलं केलं तर आम्ही केलं, हे लोकांना कळतं. ही सगळी डेव्हलपमेंटची कामं ही म्हाडा संकुलात तरी मी ठणकावून सांगतो की म्हाडा संकुलातली मी ठणकावून सांगेल की म्हाडा परिसरामध्ये, ग्लोबल सिटी परिसरामध्ये, या सगळ्या परिसरामध्ये जी कामं गेल्या तीन वर्षात झालेली आहेत ही सगळी या तुमच्या मयुरेश वाघच्या तुम्ही आशीर्वाद दिले मला, त्याच्यामुळे ही कामं झालेली आहेत. याच्या आधी काय इकडे म्हाडाकडे खरं तर म्हाडाकडे पूर्णपणे दुर्लक्षित एरिया होता, ग्लोबल सिटी दुर्लक्षित होता. ही सगळी कामं आपल्या पाठपुरामुळेच शक्य झालीत आणि नाहीतर हा विभाग सगळा दुर्लक्षित होता. त्यामुळे कोणाचं क्रेडिट आहे काय आहे याच्यापेक्षा लोकांना सुविधा मिळते आहे हा माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि लोकांना सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. कारण सुनील नार्वेकरांनी म्हटलं की वास्तव मांडणारा मयुरेश वाघ. धन्यवाद सुनीलजी. माझ्या दृष्टिकोनातून बघा, एक दोन दिवस आपण क्रेडिट घेऊ, दोन पक्ष क्रेडिट घेतील, मग सत्ताधारी पक्ष घेईल, विरोधी पक्ष घेईल, कोणीतरी अजून कोणीतरी घेईल, पण त्याच्यापेक्षा लोक आणि लोक लोक ठरवतात ना. मी आता याच्यावर तीन चार वेळा live केलेलं आहे, लोकांना कळतं की कोणामुळे झालेलं आहे, त्यामुळे त्या ज्याच्यात जायचंच नाही आहे. लोकांना कळतं की डेव्हलपमेंट कोण करू शकते, कोणी हा कोण आल्यानंतर सगळे कामं पटापट व्हायला लागलेली आहेत. त्यामुळे ट्रेकिंग टेकने म्हटलं यशवंतनगर म्हाडाच्या म्हाडाच्या डेव्हलपमेंटसाठी खूप आपण काम केलेलं आहे असं म्हटलेलं आहे त्यांनी. तर यशवंतनगर असेल, म्हाडा असेल, मी अगदी डिटेलमध्ये चर्चा कधीतरी करेल की इथे कशी कामं मी गेल्या तीन वर्षात केली या परिसरामध्ये. इथल्या लोकांना पण माहिती आहे, संपूर्ण पट्ट्यातल्या लोकांना माहिती आहे. अगदी पुढे तुम्ही पराग मेडिकलपर्यंतच्या तिथपर्यंतच्या सगळ्या परिसरातल्या लोकांना माहिती आहे की कामं ही कोणामुळे झालेली आहेत. त्यामुळे असू द्या, त्याच्यावर नाही. पण आत्ता तुम्ही सगळ्यांना हे सांगा की हा रोड या म्हाडातून बघा, आता महानगरपालिकेचे कर्मचारीसुद्धा याच रोडचा वापर करतायत. आता मी बघितलं इकडून म्हाडा संकुलातून हा ब्रिजचा वाप इकडून ब्रिजवर आलो, या ब्रिजवरनं या ब्रिजवरनं इकडे निघाले आणि या ब्रिजवरनं इकडे निघाल्यानंतर हा एक रोड जातोय इकडे. आपण सरळ या रोडवर इकडे गेल्यावर खारोडीला आपण निघू मेन रोडवरती. हा रोड आता पावसाळ्यानंतर करायचा आहे, जो तिकडे निघेल ॲब्रॉलपर्यंत, ॲब्रॉलपासून जे पी नगरपर्यंत करायचा आहे. हा रोडचा वापर लोकांनी चालू केलेला आहे आणि स्ट्रीट लाईट इकडे पुढच्या काही दिवसात लावल्या जातील. बाकी ज्या काही सोयीसुविधा त्या इकडे केल्या जातील आणि आपण या ब ब्रिजचा वापर करा. आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि असंच विरार शहरातल्या बाकीच्या डेव्हलपमेंटच्या कामासाठी विरार शहर कसं प्रगत होईल, आपल्या नागरिकांचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी आपण प्रयत्न करूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्यांनी इतरांनाही माहिती द्या. आणि आत्ता तुम्हाला हे जे दिसेल की आत्ता तुम्हाला दिसेल की खडी टाकलेली आहे. खरं तर तुम्ही बाकीच्या ठिकाणची उड्डाणपूल आहे, सॉरी उड्डाणपूल ब्रिजची कामं जी आहेत त्या कामांमध्ये जा म्हणजे मी स्वतः लक्ष देऊन ॲप्रोच जे आहेत, हे जे ब्रिजचे ॲप्रोच आहेत आणखी लांब आणि मोठे करून घेण्याकडे मी स्वतः लक्ष दिलेलं. इकडे सुद्धा मी इंजिनियरला तशी सूचना करतो की हा ॲप्रोच इथपर्यंत गेला पाहिजे. लोकांना लोकांना या ब्रिजवर ना लोकांना ब्रिजवरनं चढायला उतरायला त्रास होता कामा नये. आणि बस जास्तीत जास्त आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. हा मयुरेश वाघ विरार शहराच्या सेवेसाठी, आपल्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे, समर्पित आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.